Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
Breaking news. होळ गावातील त्रिशूल अर्पण सोहळा भक्तिभावात पार, दिशाभूल करणाऱ्या वृत्तांना देवरे कुटुंबियांचे खंडन. पत्रकार परिषदेतील स्पष्टीकरणानंतर खरी तथ्ये स्पष्ट. तालुक्यातील होळ गावातील पंचमुखी महादेव मंदिरासमोर उभारण्यात आलेल्या एकतीस फूट उंच त्रिशूल अर्पण सोहळ्याबाबत काही माध्यमांनी चुकीची व दिशाभूल करणारी माहिती प्रसिद्ध केल्याच्या पार्श्वभूमीवर देवरे कुटुंबियांनी पत्रकार परिषद घेऊन खरी तथ्ये जनतेसमोर मांडली. बावीस वर्ष देशसेवा केलेले आर्मी एअर डिफेन्सचे सेवानिवृत्त जवान नितीन पांडुरंग देवरे यांनी पूर्णपणे स्वखर्चातून हा भव्य त्रिशूल भक्तिभावाने अर्पण केलाय. त्यांच्या आई सौ मीराबाई देवरे व वडील पांडुरंग देवरे यांच्या शुभ हस्ते त्रिशूलाचे पूजन विधिवत पार पाडण्यात आले. या उपक्रमामागे गुरु रामबाबा यांचे मार्गदर्शन व कृपा प्रेरणा असल्याचे देवरे कुटुंबियांनी सांगितले. त्रिशूलाची गावभ्रमंती असलेल्या शोभायात्रेत कृषी माध्यमिक विद्यालय होळ येथील विद्यार्थ्यांनी लेझिम पथकाद्वारे उत्साहवर्धन केले. गावातील महिला, तरुण व ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून हा धार्मिक सोहळा मंगलमय केला. मात्र या धार्मिक पवित्र कार्यक्रमामागील हेतू, खर्च व आयोजनाची सत्यस्थिती काही वृत्तपत्रांनी चुकीची दर्शवून जनतेमध्ये संभ्रम निर्माण केल्याची नोंद मिळाल्याने देवरे कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली. त्रिशूल अर्पण पूर्णपणे माझ्या स्वखर्चातून करण्यात आले आहे. यामागे कोणताही राजकीय हस्तक्षेप किंवा इतर कुणाचा खर्च नाही, असे निवेदन नितीन देवरे यांनी पत्रकार परिषदेत दिले. या धार्मिक सेवाभावी उपक्रमाबाबत कुठलाही गैरसमज निर्माण होऊ नये आणि वास्तुस्थिती जनतेसमोर यावी हीच या स्पष्टीकरणाची भूमिका असल्याचे देवरे कुटुंबियांनी सांगितले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, उपाध्यक्ष प्रभाकर धनगर, भूषण पवार, जितेंद्र सूर्यवंशी, महेंद्रसिंग गिरासे, प्रमोद शिंपी, शोभा पाटील आदी उपस्थित होते. या प्रसंगी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या वतीने सेवानिवृत्त सैनिक नितीन देवरे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच देवरे कुटुंबियांनी आलेल्या पत्रकारांचा सत्कार केला. Vande Maharashtra T V news channel प्रतिनिधी शोभा पाटील, शिंदखेडा.
मी फेब्रुवारी अठ्ठावीसला रिटायर झालो आर्मीमधून, बावीस वर्ष सर्व्हिस करून. तरी मी जो अनावश्यक खर्च टाळून महादेव मंदिरासाठी एकतीस फूट उंचीचा त्रिशूल आठशे किलो वजनाचा नेरवरून आणला आणि त्याचं पूर्ण गावामध्ये मिरवणूक काढून इच्छा भक्तीने मी माझ्या आईवडिलांच्या हस्ते त्याचं स्थापना केली आणि हा त्रिशूल मी मंदिरात अर्पण केलेला आहे. तरी ही बातमी काही पत्रकार बंधूंना म्हणजे गलत छापलेली आहे, त्यांनी सुधारित करावी व आपण पत्रकार बंधूंनी ही बातमीला प्रसिद्धी द्यावी, एवढी नम्र विनंती. धन्यवाद.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.